नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेचा खूपच मस्त आणि जबरदस्त असा रिव्ह्यू मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्कीच तुम्ही शेवटपर्यंत स्किप न करता पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रमैत्रिणी, तुम्ही पाहिलं असेल की सायलीला सुद्धा आता अर्जुनवर प्रेम झालेलं असतं आणि अर्जुनला सुद्धा सायलीवर. दोघांनाही एकमेकांवर प्रेम झालेलं असतं, मात्र दोघेही एकमेकांना या गोष्टींबद्दल बोलतच नसतात. आता त्यातच सायली सर्व काही रेड कलरचं करत असते, कारण सायलीला आता समजलेलं असतं की अर्जुनचा आवडता कलर हा लाल आहे, त्याच्यामुळे ती सर्वच गोष्टी लाल कलरच्या बनवत असते, अगदी जेवणापासून ते घरातल्या सर्वच गोष्टी. आता अर्जुन झोपेतून उठल्यानंतर ना एकदम आश्चर्यचकित होतो की नक्की काय झालेलं आहे, कारण मिस सायलीने सर्व रेड रेड केलेलं आहे. आता खरंच अर्जुनला सायलीच्या मनातील गोष्ट कळेल का हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. तर मित्रांनो, कालच्या भागातील थोडंसं मी आत्ता तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर पाहूया आता इथून पुढच्या भागामध्ये काय घडलेलं आहे ते. तर मित्रांनो, आता अर्जुन सायली दोघेही एक त्यांच्या रूममध्ये असतात. सायली अर्जुनसाठी कॉफी घेऊन आलेली असते. तर अर्जुन आता सायलीला जे आहे ते तिच्या मनातली गोष्ट अर्जुनसोबत शेअर करायची असते, मात्र तिला खूप भीती वाटत असते, त्याच्यामुळे ती काहीच बोलत नसते. आणि त्यातच आता अर्जुनसोबत तिला बसायचं असतं, तिला अर्जुनसोबत टाईम स्पेंड करायचा असतो, परंतु अर्जुनने तिला समोरून बोललं पाहिजे की सायली तुम्ही इथे बसा, आणि अर्जुन काही तसं बोलतच नसतो. त्याच्यामुळे ती आता अर्जुनला बोलते की अर्जुन सर मी जाऊ का, तसं किचनमधलं सर्व काम झालेलं आहे तरीसुद्धा मी जाते. कारण ती या गोष्टी अशासाठी बोलत असते की जेणेकरून आता काम झाले म्हटल्यानंतर ना अर्जुनने तिला बस म्हणावं, परंतु अर्जुन असं काही बोलतच नसतो. आता ती तिथून निघून जायला लागते, तेवढ्यातच अर्जुन सर सायलीला आवाज देतात आणि तो आवाज ऐकून सायली एवढी खुश होते की खूप म्हणजे खूप खूप खुश होते आणि ती पळतच अर्जुन पाशी जाऊन बसते. आणि अर्जुन बोलतो की केसबद्दल आता आपण दोघेही मिळून डिस्कस करूया. आता ते दोघे डिस्कस करत असतात आणि खरंच सायलीला अप्रतिम प्रेम झालेलं असतं अर्जुनवर, जसं आता त्यांचं प्रेम उतूच जात असतं, कारण आता अर्जुनसुद्धा सायलीवर प्रेम करतो आणि सायलीसुद्धा अर्जुनवर. तर आता या दिवसाची आपण सर्व प्रेक्षक वाट बघत आहेत की हे दोघे कधी एकत्र येतात आणि कधी एकमेकांना प्रपोज करतात. दुसरीकडे प्रिया जी आहे ती आता खूपच रागराग करत असते, कारण तिला आता नागराज खूप काही सुनवत असतो, खूप काही बोलत असतो. अक्षरशः नागराजने तिच्या कानाखाली सुद्धा वाजलेली असते, त्याच्यामुळे ती आता नागराजला चांगला धडा शिकवायचा असं काहीसं बोलत असते. घरातल्या वस्तू ज्या आहेत त्या आदळआपट करत असते. म्हणजे या सर्व गोष्टी आता प्रिया करत असते, कारण प्रियाचा राग आता अनावर झालेला असतो. आणि प्रिया आता बघूयात की ती नागराजला धडा शिकवते की नागराज प्रियाला धडा शिकवणार. आता हे पाहणं सुद्धा तितकं रंजक ठरणार आहे, कारण तसं तर आता या दोघांच्याही पापाचे गडे भरतच आलेले आहेत, त्याच्यामुळे लवकरच घरामध्ये सुद्धा सत्य समजणार आहे की सायली खरी तन्वी आहे. ह्या सर्व गोष्टी घडणारच आहे, पण त्या हळूहळू. तर ते आता आपल्या चॅनलवर पुढे आपण टाकणारच आहोत, तर त्या तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. तर अशा प्रकारे आता प्रियाच्या प्रॉपर्टीवरून ड्रामा तुम्ही पाहिला असेल, तो ड्रामा झाल्याच्या नंतर आता इकडे आपल्याला दुसरा ड्रामा पाहायला भेटणार आहे, तो म्हणजे साक्षीचा. आता साक्षीचा सुद्धा असा ड्रामा चालू असतो, कारण आता महिपत तर जेलमध्ये गेलेला असतो आणि महिपत जेलमध्ये गेल्यानंतर ना आता साक्षीची जी आहे ती चांगलीच कायापालट झालेली असते, कारण जेवढे काय आता त्यांच्याकडचे क्लायंट असतात ते त्यांच्याकडून सर्व गोष्टी काढून घेण्याचा प्रयत्न करत असतात, सर्वजण काढून घेत असतात. त्याच्यामुळे आता साक्षीसुद्धा खूपच म्हणजे वेड्यासारखं करत असते, तिलासुद्धा आता काहीच कळत नसतं आणि त्यातच तिथं जे चैतन्य असतं तो सर्व गोष्टी ऐकत असतो आणि ह्या सर्व गोष्टी ऐकल्यानंतर ना चैतन्यसुद्धा थोडा रिॲक्ट होतो, तिला विचारतो. त्यावेळेस तीसुद्धा आता चैतन्य उलटसुलट बोलू लागते. चैतन्याला बोलते, तू काय, तू फक्त माझी सिंपतीच आहे. तर अशा तशा गोष्टी यांच्यामध्ये सुद्धा खूप होतात, परंतु चैतन्याला तिचा आणखी खरा चेहरा खरंच दिसलेला नाही. परंतु ज्यावेळेस चैतन्याला तिचा खरा चेहरा दिसेल त्यावेळेस चैतन्यावर तर काय वेळ असेल हे तर तुम्हाला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणारच आहे. त्यातच आता सुभेदारांच्या घरामध्ये तर चांगल्याच प्रेमाच्या गोष्टी चालू असतात, कारण या मालिकेमध्ये सर्वात छान आणि बघण्यासारखं म्हणजे सुभेदार कुटुंबच आहे. कारण त्या घरामध्ये कधीच म्हणजे खूप प्रेमळ गोष्टी घडत असतात आणि त्या बघण्यासारख्या सुद्धा असतात. कारण तिथे सायली आणि अर्जुन असतात आणि सायली आणि अर्जुनचेच रोमॅन्टिक सीन पाहण्यासाठी आपले प्रेक्षक उत्सुक असतात आणि त्याच गोष्टी त्यांना तिथे पाहायला भेटत असतात. तिथे आता कल्पना आणि प्रताप या दोघांचं बोलणं चालू असतं. आता ज्या प्रकारे कल्पना प्रतापची काळजी घेत असते त्या सर्व गोष्टी आता सायली बघतच असते आणि प्रताप आता कल्पनाला त्यांच्या ज्यावेळेस नवीन नवीन लग्न झालं होतं त्यावेळेस ज्या काही गोष्टी घडत होत्या, ज्याप्रमाणे आता कल्पना त्यांना अहो ये वगैरे वगैरे बोलत होती त्या सर्व गोष्टी आता प्रताप बोलत असतो, सांगत असतात आणि ह्या सर्व गोष्टी सायली ऐकत असते. त्यावरच आता कल्पना बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, इथे सायली ते सर्वजण आहेत ना. तर प्रताप पण बोलतो की असू दे ना मग काय होतंय असले म्हणून. आणि सायली आता ह्या सर्व ऐकते आणि ऐकून खूप खुश होते आणि ती सुद्धा बोलते, सकाळी नकळत माझ्या तोंडून सरांना अहो हा शब्द गेला, परंतु मला किती छान वाटलं. आणि आता ती सकाळी जो सीन घडला होता त्याच आता गोष्टीमध्ये थोडीशी रमलेली असते आणि तिला सुद्धा आता अर्जुनला अहो बोलायचं असतं आणि अहो बोलण्यासाठी आता ती अर्जुनच्या रूममध्ये जाते आणि तिथे गेल्यानंतर ती आता एवढा बहाणा शोधते अहो बोलण्याचा की खूपच ती खूप हा सीन जो आहे ना तो खरंच टीव्हीवर पाहण्यासारखा आहे, कारण 5 ते 10 मिनटंही असेच गेलेले आहेत. तिची ॲक्टिंग, तिच्या रिॲक्शन ह्या सर्व पाहण्यासाठी एवढी मजा येत होती ना खरंच, कारण ती खूप छान असं क्यूट असं तोंड करत होती, खूप छान अशी स्माईल देत होती आणि घाबरतसुद्धा होती. आणि त्यातच अर्जुनसुद्धा आता एकाएकी तिच्याकडे बघतो आणि बोलतो, मिस सायली तुम्हाला काय झालेलं आहे, तुमची तब्येत तर ठीक आहे ना, असं बोलून आता अर्जुन तिचं डोकं वगैरे चेक करत असतो. म्हणजे खूप मस्त आणि रोमॅन्टिक सीन इथे चाललेला असतो, जे तुम्हाला प्रत्यक्ष टीव्हीवर पाहिलं तर खूप छान वाटणार आहे. आणि असं झाल्यानंतर ना आता सायलीला काय तो चान्स हो बोलण्याचा भेटतच नसतो. आता ती तिथून खाली जाते आणि खाली गेल्यानंतर ना आता अर्जुनची ऑफिसला जायची घाई झालेली असते. अर्जुनचा टिफिन तर तिने पॅक केलेला असतं, परंतु तिने टिफिन लपवून ठेवलेला असतो आणि तिथे कारण तिला काहीही झालं तरी जाताना ज्याप्रमाणे आता कल्पना म्हणजे प्रतापला बाय बोलत होती, जसं की प्रतापने आता सांगितलं होतं कल्पना कशा प्रकारे तिला कामावर जाताना बाय बोलत होती, या सर्व गोष्टी आता सायलीला सुद्धा अर्जुनसोबत करायच्या असतात, अर्जुनसोबत बाय बोलायचं असतं अर्जुनला, म्हणजे ह्या सर्व गोष्टी आता इथे होत असतात आणि त्याच्यासाठी आता खूप सारे बहाणे सायली करत असते. त्यातच आता डब्बा लपून ठेवलेला असतो, सगळीकडे शोधत असते, कारण अर्जुन बोलत असतो की मला उशीर झालाय, तू डब्बा देतेस ना माझा. त्यावर सायली बोलते की नाही मी शोधते, मला आठवत नाही की मी कुठे ठेवला, असं बोलून आता ती इकडे तिकडे बघू लागते. मात्र आता इथे सायलीचा प्लॅन जो आहे तो फ्लॉप होत असतो, कारण जो डब्बा सायलीने लपून ठेवलेला असतो तो डब्बा आता विमलला सापडतो आणि विमल तो डब्बा घेऊन अर्जुनच्या हातामध्ये देते.
तर अर्जुन आता डब्बा घेऊन निघत असतो. अर्जुन सायलीला खूप वाईट वाटत असतं, कारण सायलीची इच्छा जी आहे ती आता म्हणजे इनकम्प्लीट राहिलेली असते, पूर्ण झालेली नसते, त्याच्यामुळे तिथे जरा उदास होते. परंतु लगेच तिला दुसरा बहाणा सापडत असतो, तो म्हणजे चावी. अर्जुन चावी टेबलवर विसरून आता गाडीच्या दिशेने चाललेला असतो. तर तिच्या लक्षात येतं, तर खूप एक्साइट होऊन खूप खुश होते, कारण तिला आता चावी अर्जुनला द्यायला म्हणजे भेटत असतं. तिला असं ती विचार करत असते की मी चावी घेऊन अर्जुनकडे जाईन आणि अर्जुनला अहो बाय असं बोलेल. परंतु तेवढ्यात होतं असं की अर्जुनच रिटर्न येतो आणि सायली ती चावी घेणार, तेवढ्यातच अर्जुनसुद्धा ती चावी घेतो आणि तो सुद्धा प्लॅन बिचारीचा फ्लॉप होतो आणि अर्जुन आता तिथून निघून जातो. परंतु सायलीला काहीही करून अर्जुनला बोलायचंच असतं, त्याच्यामुळे सायली आता धावत धावत अर्जुनच्या पाठी जाते आणि फायनली अर्जुनला अहो करून आवाज देते आणि अर्जुन एवढा आनंदी होतो, खूप आनंदी होऊन आता सायलीकडे पाहतो. तर सायली त्याला बाय बोलते असा आजच्या भागामध्ये दाखवलेला आहे. तर उद्याच्या भागामध्ये आता मधुभाऊंच्या केसबद्दल त्यांना काहीही करून प्रूफ सापडायचा असतो. त्यातच आता महिपतबद्दल तर खूप काही गोष्टी सापडलेल्या असतात, परंतु आता मेन म्हणजे साक्षी आणि जी प्रिया आहे त्यांच्याबद्दल त्यांना पुरावा शोधायचा असतो. त्याच्यामुळे आता एक मस्त असं लॉजिक लावून त्यांनी प्रियाला फोन केलेला असतो, तोही वेगळ्या आवाजामध्ये, आणि पुरावे आमच्याकडे आहेत, आम्ही तिथेच होतो, तुला पुरावे घ्यायचे असतील तर तुम्हाला या या ठिकाणी यावं लागेल, अशा टाईपचं आता काहीसं बोलणं बोलून आता प्रियाला त्या ठिकाणी ते बोलून घेतात आणि प्रियासुद्धा त्या ठिकाणी जाते. परंतु खरंच प्रिया त्या ठिकाणी गेल्यानंतर सायली अर्जुनने जो प्लॅन केला होता तो प्लॅन वर्क करेल का, सक्सेस होईल का, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि हाच भाग उद्या पाहण्यासाठी आताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.